चहा पीत असताना गुंजन विचार करू लागली की काही दिवसात तिची प्रसूती होईल आणि तिच्या अंगणात एक छोटासा पाहुणा किलबिलाट करू लागेल. विचारात मग्न होऊन गुंजन चहा पिऊन कप स्वयंपाकघरात ठेवायला गेली तेव्हा दारावरची बेल वाजली. समोरच गुंजनचा नवरा रितेश उभा होता. आज तू इतक्या लवकर कशी घरी आलीस? अरे माझी तब्येत बरी नव्हती आणि मला कामावर जावेसे वाटत नव्हते, गुंजनने उत्तर दिले. गुंजनच्या ढासळत्या तब्येतीबद्दल कळल्यावर तो कदाचित अस्वस्थ होईल, तिला आपल्या मिठीत घेईल आशेने गुंजन रितेशजवळ उभी राहिली. तो तिला मिठी मारून प्रेमाने तिच्या तब्येतीबद्दल विचारेल, पण काहीही न बोलता तो हातपाय धुवायला बाथरूममध्ये गेल्यावर उदास गुंजन किचनकडे निघाली. लग्नाच्या चार वर्षानंतर गुंजन आई होणार होती. तिचा आनंद सातव्या गगनाला भिडला होता. पण रितेश फारसा खुश नव्हता. गुंजन एकटीच डॉक्टरांकडे जायची, तिच्या खाण्यापिण्याची काळजी घ्यायची आणि ती कधीकधी रितेशला काही बोलली तर तो कामाच्या बहाण्याने आपली जबाबदारी झटकायचा. ती आतुरतेने दिवस मोजत होती. मुलाच्या येण्याने कदाचित रितेशला काही जबाबदारीची जाणीव होईल, कदाचित तिच्यामध्ये असलेल्या लहान जीवामुळे त्याच्या मनात प्रेम निर्माण होईल. पण आशेने ते सर्व काही आपल्या खांद्यावर सांभाळून चालत होती. काही दिवसांची गोष्ट आहे. मुलाच्या आगमनाने सर्व काही ठीक होईल असा विचार करून तिने कामावर जाणे सोडले नाही. याची काही आवश्यकता पण नव्हती, कारण तिच्या आणि रितेशच्या कमाईने घराचा खर्च व्यवस्थित चालत होता. पार्लरची मालकीण गुंजनच्या कामाने प्रभावित झाली होती. ही सर्व गुंजनच्या हाताचीच कमाल होती, ज्यामुळे ग्राहकांची संख्या वाढली होती. गुंजनच्या या नाजूक काळात गुंजनचे मालक आणि इतर मुलींनी तिला पूर्ण साथ दिली होती. तिला जेव्हा कधी मळमळ किंवा अस्वस्थ वाटत असे तेव्हा ती कामातून सुट्टी घेत असे. एका प्रायव्हेट कंपनीचा मॅनेजर रितेश स्वभावाने उग्र होता. त्याच्या हाताखाली दोन चार जण काम करत होते. त्याच्या ऑफिसमध्ये एक जागा रिक्त होती, त्यासाठी जाहिरात देण्यात आली होती. कंपनीला ग्राहक सेवा करण्याची क्षमता आणि मनमिळाऊ आणि आकर्षक व्यक्तिमत्व असलेली व्यक्तीची गरज होती. एके दिवशी तीक्ष्ण नजर असलेल्या डॉलीने नोकरीसाठी अर्ज केला. तिच्या गोड आवाजाने आणि व्यक्तिमत्वाने प्रभावित होऊन आणि तिच्या मागील अनुभवाच्या आधारे तिची निवड झाली. रितेशच्या अधीन सर्व काही असल्यामुळे त्याच्यावर तिला काम शिकवण्याची जबाबदारी आली होती. पण डॉली त्यापैकी एक होती ज्या मुली आपल्या क्षमतेपेक्षा आपल्या सौंदर्यावर जास्त विश्वास ठेवतात. तिच्या आत्तापर्यंतच्या अनुभवातून तिला कळले होते की ती आपली शैली दाखवून सर्वांवर सहज विजय मिळवू शकते.
डॉलीला लवकरच यशाच्या शिखराला गाठायचं होतं. काही दिवसांनी तिला समजलं की रितेश तिच्यावर प्रेम करतोय. मग तिने त्याचा पुरेपूर फायदा घ्यायला सुरुवात केली. डॉलीची जादू रितेशवर झाली आणि तो आणखीनच जास्त तिच्यावर मेहेरबान राहू लागला. डॉली ऑफिसचं काम निमित्त काढून पुढे ढकलत असे. जे काम रितेश इतर लोकांना सांगायचा, डॉलीचे काम तुम्ही करून द्या. अनेकदा विनाकारण रजा घेऊन डॉली बाहेर मजा करायला जायची. तिला फक्त तिच्या नोकरीतून मिळालेल्या पैशांची काळजी होती. तिच्यासोबत काम करणाऱ्या रितेशच्या वर्चस्वामुळे डॉलीच्या कृतीला त्याने दुर्लक्ष केलं. डॉलीने तिच्या तरुणपणाच्या आणि आकर्षक वागणुकीच्या जोरावर डॉलीने रितेशच्या हृदयात आणि मनात पूर्णपणे प्रवेश केला होता. तिची आणि रितेशची जवळीक आता वाढू लागली. काम संपल्यावर दोघेही कुठेतरी बाहेर जायचे. तिला खुश करण्यासाठी रितेश तिला महागडे गिफ्ट्स द्यायचा. रोज तो तिला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जायचा. रितेशचा हेतू पूर्णतः तिला साध्य करायचा होता आणि डॉलीलाही हे चांगलंच समजलं होतं रितेश तिच्या मागे भुंग्यासारखा का घिरट्या घालत होता. अगोदर रितेश ऑफिसमधून लवकर घरी यायचा आणि मग ते दोघेही पती-पत्नी एकत्र जेवण करायचे आणि नंतर जेवण करून गप्पा मारत झोपी जायचे. परंतु गेल्या काही दिवसांपासून रितेशचा रंग बदलला होता. तो आता रात्री उशिरा घरी परत यायचा. ऑफिसमध्येही तो चांगले कपडे घालून जात असे. दुसरीकडे या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून गुंजन त्या छोट्या पाहुण्याच्या कल्पनेत मग्न राहिली. जग आता छोटं झालं होतं. एके दिवशी कपडे धुण्यासाठी बाहेर काढत असताना गुंजनला रितेशच्या पॅन्टच्या खिशातून दोन सिनेमाचे तिकीट सापडले. तिला थोडं आश्चर्य वाटलं. रितेशला चित्रपटांची आवडच नव्हती. कुठलाही चांगला चित्रपट चालू असला की गुंजन त्याला बळजबरीने खेचत सिनेमा पाहायला नेत असे. तिने रितेशला याबद्दल विचारले. तिकीट हे ऐकून थोडा घाबरला. नंतर त्याने ताबडतोब प्रकरण हाताळले आणि सांगितलं की तो ऑफिसमधल्या एका सहकाऱ्याच्या सांगण्यावरून सिनेमा पाहायला गेला होता. या प्रकरणावर जास्त चर्चा झाली नाही. त्यानंतर काही दिवस झाले होते. एके दिवशी रितेशच्या पाकिटात गुंजनला सोनाराच्या दुकानातील एक पावती सापडली. घरी परतताच संशयास्पद गुंजनने रितेशवर प्रश्नांचा भडीमार केला. रितेशने डॉलीला तिच्या वाढदिवसाला देण्यासाठी सोन्याची अंगठी बुक केली होती. पण रितेश त्या दिवशी एका मुरलेल्या गुन्हेगारासारखा पांढरं खोटं बोलत होता. आपल्या भावी मुलाचं नाव सांगून त्याने त्याच्या पत्नीला ती पावती आपल्या पत्नीजवळच जपून ठेवली होती. या घटनेनंतर रितेश थोडासा सावध झाला. त्याने खिशात एकही पुरावा ठेवला नाही. गुंजनची प्रसूतीची वेळ आता जवळ आली होती. रितेशने तिच्या जाण्याची व्यवस्था केली.
गुंजन तिच्या आईच्या घरी आली. आईच्या घरी पोहोचल्यानंतर काही दिवसांनी गुंजनने एका मुलाला जन्म दिला. तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. ती छोट्या राजसोबत दिवसरात्र जगत होती. चार दिवस गुंजन आणि मुलासोबत राहून रितेश काही महत्त्वाचं काम असल्याचं सांगून ऑफिसला परतला. गुंजनच्या गैरहजेरीत तो आता पूर्णपणे मोकळा पक्षी झाला होता. त्याचा आणि डॉलीचे प्रेमसंबंध आता फुलले होते. ऑफिसमधले लोक त्यांच्याबद्दल गुपचूप आपापसात बोलू लागले. पण रितेशला आता कुणाचीच पर्वा नव्हती. त्याला डॉलीची साथ हवी होती. काही महिने उलटल्यावर गुंजन हिने रितेशला फोन करून सांगितले, तिला आता घरी यायचे आहे. प्रत्युत्तरादाखल करत रितेशने गुंजनला अजून काही दिवस आराम करायला सांगितलं. रितेशचे बोलणे गुंजनला आवडले नाही. पण रितेशच्या सांगण्यावरून ती अजून काही दिवस राहिली. तीन महिने उलटून गेले पण रितेश तिला घ्यायलाच आला नाही. म्हणून तिने रितेशला न सांगता स्वतः घरी येण्याचा निर्णय घेतला. बराच वेळ दारावरची बेल वर हात ठेवला तरी त्याने दार उघडले नाही. तेव्हा गुंजन काळजी करू लागली. आज रविवार होता. रितेश आज ऑफिसला गेला नसावा. दाराला कुलूपही नाही म्हणजे तो कुठेच बाहेर गेला नाही. मग त्याला दार उघडायला इतका वेळ का लागतोय? ती विचार करू लागली. तिने सोबत आणलेली बॅग खांद्यावर घेऊन एका हाताने मुलाला आपल्या जवळ धरून तिथेच उभी होती. तेवढ्यात अचानक दार उघडले. घरात पूर्णपणे अनोळखी मुलीला पाहून गुंजन मात्र आश्चर्यचकित झाली. ती काही विचारायच्या अगोदर डॉली विजेच्या वेगाने आत निघून गेली. रितेशने गुंजनला असे अचानक पाहिले तेव्हा त्याच्या पायाखालून जमीन सरकली. त्याच्या कपाळावर घाम आला. अनोळखी व्यक्तीला पाहून गुंजन रागाने लालबुंद झाली. तिच्या गैरहजेरीत घरात अनोळखी स्त्री पाहून तिने विचारले, कोण आहे ती आणि इथे काय करते तुझ्यासोबत? रितेश त्याच्या दुष्ट मनाचे घोडे पळवू लागला. डॉली त्याच्यासोबत काम करते हे सांगण्याबरोबरच त्याने गुंजनला एक खोटी गोष्ट सांगितली. डॉली या शहरात नवीनच आली आहे. कारण तिला राहण्यासाठी योग्य जागा मिळत नाही. तो तिला माणुसकीच्या नात्याने मदत करत आहे. परंतु रितेश, तू मला हे सर्व फोनवर का नाही सांगितलेस? कोणीतरी आपल्यासोबत राहू शकेल की नाही हे विचारण्याची गरजही तुला वाटली नाही का? ती आज तर आली आहे आणि मी तुला सांगणारच होतो. तू मला अचानक येऊन आश्चर्यचकित केलंस. मी तुला आणि माझ्या मुलाला किती मिस करत होतो. रितेशने राजला त्याच्या मांडीवर घेतलं आणि त्याला छातीशी घट्ट मिठीत घेतलं. गुंजनची शंका अजूनही दूर होत नव्हती. तेवढ्यात डॉली अगदी निरागस चेहऱ्याने तिच्या जवळ आली आणि म्हणाली, मला माफ करा. तुम्हा लोकांना माझ्यामुळे खूप त्रास होतोय. यात त्यांचा काही दोष नाही. माझी असहाय्यता पाहून त्यांनी मला इथेच राहायला सांगितले. मी आजच एका हॉटेलमध्ये निघून जाईन. या शहरात स्त्रियांची बरीच वसतिगृह आहेत. तुम्ही तिथे पाहिलं नाही का? गुंजन म्हणाली, हो, हे खरं आहे. तेव्हा डॉली म्हणाली, प्रत्येक ठिकाणी ओळखीच्या व्यक्तीची हमी लागते आणि इथे मी कुणालाच ओळखत नाही. रितेश आणि डॉली गुंजनला त्यांच्या जाळ्यात खेचण्यात यशस्वी झाले होते.
गुंजन त्या दोघांइतकी हुशार नव्हती. डॉली एकटी स्त्री असल्यानं ते पाहून तिच्या मनात थोडी सहानुभूती निर्माण झाली. त्यांची गेस्ट रूम रिकामी होती म्हणून तिने डॉलीला काही दिवस तिकडे राहायला सांगितलं. रितेश खूप आनंदी झाला. त्याला एकाच छताखाली त्याची पत्नी आणि प्रेयसीचा आधार मिळत होता. तो स्वतःला जगातील सर्वात भाग्यवान माणूस समजू लागला. गुंजन आल्यानंतर रितेश आणि डॉलीच्या प्रेमप्रकरणात थोडाफार व्यत्यय आला पण आता दोघेही हुशारीने चाल खेळू लागले. ते प्रयत्न करत होते ऑफिसमधूनही वेळेवर सोबत न येण्याचा, कारण कुणाला संशय येऊ नये म्हणून. दोघेही गुंजनसमोर असं वागत होते जणू त्यांचे नाते फक्त ऑफिसपुरतेच मर्यादित होते. गुंजन घराची मालकीण होती त्यामुळे तिच्या इच्छेनुसार सर्व काही झाले होते. काही काळानंतर डॉली आपल्या परिस्थितीची तुलना तिच्याशी करू लागली. रितेश तिच्या आपुलकीवर आपला हक्क सांगायचा पण कायद्याच्या आणि समाजाच्या दृष्टीने त्यांचे नाते बेकायदेशीर होते. ऑफिसमध्ये डॉली सर्वांसाठी मनोरंजनाचं साधन होती. ऑफिसमधले सर्वजण तिच्याशी वेगळ्या सुरात बोलायचे. त्यांच्या नजरेत डॉलीला स्वतःबद्दल आदर कमी आणि वासना जास्त दिसत होती. समाजात पत्नीची काय जागा असते हे रितेश आणि गुंजनसोबत राहत असताना डॉलीला आता समजले होते. गुंजनची जागा त्या घरात होती ती जागा आता डॉलीला घ्यायची होती. ती विचार करत होती, कधीपर्यंत रितेशची खेळणी बनून राहणार आहे? कधीतरी रितेशला या खेळण्याचा कंटाळा येईल. डॉलीला तिच्या भविष्याची काळजी वाटू लागली. रितेशला पद आणि पैसा दोन्ही होतं. डॉलीला वाटत होतं की त्याच्यासोबत राहून तिचे भविष्य सोनेरी आहे. आता तिने बाजी मारायला सुरुवात केली. तिने रितेशवर गुंजनला घटस्फोट देण्याचा दबाव टाकायला सुरुवात केली. रितेशला बायको आणि प्रेयसी दोघींचा आनंद मिळत होता. त्याने डॉलीला अनेक प्रकारे समजावण्याचा प्रयत्न केला. तिने रितेशसमोर एक अट ठेवली. त्याने गुंजनला घटस्फोट देऊन तिच्याशी लग्न करावं, अन्यथा त्याने तिच्यासोबत असलेले नाते कायमचे तोडावे. रितेशने डॉलीला काही दिवसांची मुदत मागितली. एके दिवशी रात्री गुंजनला अचानक रात्री जाग आली तेव्हा गुंजनला खोलीतून डॉलीचे आवाज येत होते. दरवाजा पूर्णपणे बंद नव्हता. तिने आत डोकावून पाहिले तेव्हा ते दोघं एकत्र पडून चित्रपट बघत होते. अजून काही वेळ तिला तिथे थांबण्याची हिंमत होत नव्हती. ती तशीच परत रूममध्ये परतली. तिच्या डोळ्यातून सतत अश्रू अखंड वाहत होते. हे सगळं तिच्या नजरेसमोर घडत होतं आणि ती यापासून वंचित राहिली. या दोघांनी आपला एवढा मोठा विश्वासघात केला यावरती तिचा विश्वासच बसत नव्हता. गुंजनच्या मनात द्वेषाची लाट उसळली होती. तिचे अश्रू पुसायला तिथे कुणीच उपस्थित नव्हतं. आता अनेक विचार तिच्या मनात घुमू लागले. तिने आता खोलीत जाऊन त्या दोघांचा अपमान करावा असं तिला वाटत होतं, जेणेकरून तिचं मन शांत होईल आणि त्यानंतर ती हे घर कायमचं सोडून निघून जाईल. नंतर काही वेळाने तिने घर का सोडावं असा विचार तिच्या मनात आला. जर ती इथून निघून गेली तर डॉली, जिने तिच्या सौभाग्यावर डाका टाकला होता.
सगळं तिच्याच हातात गेलं असतं. तिच्या झोपलेल्या मुलाकडे बघून गुंजनने स्वतःवर कसातरी ताबा मिळवला आणि नंतर निर्णय घेतला. गुंजन झोपेत आहे असं समजून खूप वेळानंतर रितेश त्यांच्या खोलीत परतला आणि बेडवर शांतपणे झोपला. फक्त तेच दुसऱ्या दिवशी सकाळी डॉली ऑफिसला निघाली. गुंजन तिला थांबवत म्हणाली, ऐक ना डॉली, तू आता इथे राहू शकत नाहीस. म्हणून तू तुझं सामान घे आणि आजच इकडून निघून जा. गुंजनबद्दल डॉलीच्या डोळ्यात तिरस्कार दिसत होता. काय म्हणतेस तू? डॉली कुठे जाणार नाही. रितेश मध्यस्थी करत म्हणाला. गुंजन म्हणाली, मी म्हणाले आहे तिला जावंच लागेल. रितेशचे प्रोत्साहन मिळाल्यावर डॉली रितेशच्या पाठीशी उभी राहिली आणि गुंजनची तळपायाची आग मस्तकात गेली. डॉलीला पाहून गुंजनला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. धाडस आणि रागाच्या भरात गुंजनने डॉलीचा हात पकडला आणि तिला लांब ढकलले. नंतर एक जोरदार थप्पड गुंजनच्या गालावर पडली. ती स्तब्ध झाली. दुसऱ्या स्त्रीसाठी रितेश त्याच्या पत्नीवर हात उचलू शकतो याची तिला कल्पनाही नव्हती. तिचे डोळे भरून आले. तो तिचा पती नव्हे तर रितेशच्या रूपात एक अनोळखी व्यक्ती तिथे उभी होती. गुंजन जखमी वाघिणीसारखी गुरगुरली आणि म्हणाली, मला सर्व समजतं. तुम्हाला तिला इथे का ठेवायचे आहे. सर्व मर्यादा तोडून रितेशने गुंजनसमोर डॉलीच्या कमरेवर हात ठेवला आणि त्याच्या ओठांवर एक दुष्ट हसू उमटले. बरं झालं तुम्हा सर्वांनाही माहीत आहे. मग आता हे पण ऐक, मी डॉलीसोबत लग्न करणार आहे आणि हा माझा अंतिम निर्णय आहे. हे ऐकून गुंजन अवाक झाली. आता तिला खात्री झाली की रितेश आता शुद्धीत नाही. तो जे काही बोलत आहे ती डॉली त्याला बोलायला भाग पाडत आहे. तू भानावर आहेस का रितेश? ही डॉली आपल्यात येऊ शकत नाही. मी तुमची पत्नी आहे. ती आपल्यामध्ये येत आहे. मला एक क्षणसुद्धा तुझ्यासोबत राहायचं नाही. रितेश बिनधास्तपणे रागात म्हणाला. गुंजन तिच्या घरातल्या गुन्हेगाराच्या धमकीला तोंड देत होती. रितेश आणि डॉली द्विधा मनस्थितीत होते आणि त्यांच्या डोक्यावर प्रेमाचा चष्मा होता. ज्यांच्यासोबत गुंजन लग्न करून या घरात आली होती आता तोच तिचा राहिला नाही, मग तिचा या घरात काय अधिकार राहतो? तिचा सुखी संसार आज उद्ध्वस्त झाला होता. जेव्हा रितेशने गुंजनला घटस्फोटाची नोटीस पाठवली तेव्हा गुंजनच्या आई आणि भावाचे रक्त उसळले. गुंजनच्या जीवाशी खेळणाऱ्या रितेशला कोणत्याही किमतीत धडा शिकवायचाच होता. रितेशने डॉलीच्या निमित्ताने तिला दिलेली थप्पड गुंजनला राहून राहून आठवत होती. गुंजनच्या हृदयात रितेशच्या आठवणी मेलेल्या होत्या. तिने थंड स्वरात घरच्यांना शांत केलं आणि घटस्फोटाच्या पेपरवरती शिक्कामोर्तब केलं. जे नातं मरण पावलं होतं त्यावर अजून कफन घालणं बाकी होतं. वेळेने दुःखाचं ओझं कमी केलं तेव्हा गुंजन स्वावलंबी झाली. तिने परत परावलंबी होण्याऐवजी स्वतः नोकरी करण्याचा निर्णय घेतला. गुंजनने तिचे मन कठोर केले होते. आपल्या चिमुकल्याला तिच्या आईजवळ सांभाळायला सोडून ती त्याच शहरात आली ज्या शहराने तिला जवळचे सर्व काही हिसकावून घेतले होते. तिच्या मनातील धगधगत्या आगीमध्ये तिने स्वतःला झोकून दिले होते. आयुष्याची ट्रेन पुन्हा ट्रॅकवर सुरू झाली.
ब्युटी सलूनमधील ग्राहक तिच्या हातातील कौशल्याने प्रभावित झाले होते. तिने तिच्या कामात प्रभुत्व मिळवले होते. काही काळानंतर गुंजनने नोकरी सोडली. आता तिला स्वतःचं काम सुरू करायचं होतं. तिला तिच्या मुलाची आठवण येताच तिला वेदना जाणवू लागल्या. तिला त्याला सोबत ठेवायचं होतं. पण या क्षणी तिला स्वतःचं ब्युटी सलून उघडता येईल अशी जागेची गरज होती. घटस्फोटानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार गुंजनला रितेशकडून मिळालेल्या पैशांमधून तिच्याकडे काही पैसे जोडून तिने तिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिच्याकडे पुरेसा पैसा जमा झाला होता. तिच्या सलूनसाठी जागा शोधण्यासाठी धावपळीतच तिची भेट प्रॉपर्टी डीलर कुमारसोबत झाली. त्यांनी शहरातील काही ठिकाणी गुंजनला दाखवले. जेव्हा गुंजन गोंधळून गेली होती आणि काहीही ठरवू शकत नव्हती तेव्हा कुमारने स्वतः तिची समस्या सोडवली आणि तिची एका चांगल्या निवासाच्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली. तिचं कमिशनही थोडं कमी केलं. तेव्हा गुंजन कृतज्ञ झाली. कुमारच्या प्रॉपर्टी डीलिंग ऑफिसजवळ गुंजनने तिचं सलून उघडलं होतं. दोघांची अनेकदा भेट व्हायची. काही वेळाने ते एकत्र बसू लागले. कुमारला गुंजनच्या भूतकाळाची जाणीव होती, तरीही तो गुंजनला कधीच जुन्या गोष्टी आठवू देत नव्हता. त्याचे सहानुभूतीपूर्ण शब्द गुंजनच्या तुटलेल्या हृदयाला दिलासा देत होते. जणू आयुष्याने आपल्याला हसायला आणि हसवायला एक निमित्त दिलंय असं तिला वाटत होतं. जसजशी त्यांची मैत्री घट्ट होत गेली तसतसं त्यांनी संध्याकाळ एकत्र घालवायला सुरुवात केली. शहरात एकटी राहणाऱ्या गुंजनवर काही बंधनं नव्हती. हवं तेव्हा तिला कुमारला भेटता येत होतं. एके दिवशी गुंजनने कुमारला विचारले, कुमार, किती दिवस आपण असंच भेटत राहणार आहोत? या नात्याचे काही भविष्य आहे का? तुला हवे असेल तर मी नेहमी तुझ्यासोबत असेल. या नात्याचा काही परिणाम झाला की नाही हे गुंजन स्वतः ठरवू शकत नव्हती. तेव्हा कुमारने तिला सांगितले की त्याच्या कुटुंबीयांची जुनी कल्पना आहे. तेव्हा गुंजनला खात्री पटली की तिचा घटस्फोट झाला आहे हे माहीत असल्याने कुमारच्या घरचे त्याच्यासोबत तिचं लग्न झालेलं कधीही स्वीकारणार नाही. तिच्या मनात उद्याची भीती दडलेली होती, पण तिच्या वर्तमानात ती कुमारसोबत खुश होती. कुमारच्या बाईकवरून त्याच्यासोबत जाताना एके दिवशी रितेशने गुंजनला मार्केटमध्ये कुमारच्या मागे बसलेलं पाहिलं. तेव्हा त्याला अतिशय राग आला होता. गुंजन त्याची पत्नी नव्हती हे त्याला माहीत असूनही गुंजनचे दुसऱ्या पुरुषासोबत असे फिरणे त्याला अस्वस्थ करत होते. त्याच्या निरागस मानसिकतेला दुसऱ्या माणसासोबत सोडून गेलेल्या स्त्रीने फ्लर्ट केलेलं पचवता आले नाही. घरी आल्यावर रितेश बराच वेळ काळजीत पडला होता. गुंजन त्या माणसासोबत खूपच आनंदी दिसत होती.
त्याला राहून राहून या गोष्टीचा त्रास होत होता. डॉलीशी लग्न करून त्याचा अहंकार तृप्त झाला होता. परंतु डॉली गुंजन नव्हती. लग्नानंतर डॉली पत्नी न होता प्रेयसीसारखीच राहायची. घरातील काम तर तिला काहीच येत नव्हते. रितेशचे डॉलीवरचे प्रेम आता नाहीसे झाले होते. तो आता अस्वस्थ राहू लागला. कधी त्याने तिच्यावर काही ऑब्जेक्शन घेतलं तर डॉली त्याचं जगणंच अवघड करत होती. त्याला प्रत्येक वेळी डॉली घटस्फोट आणि पोलिसांची धमकी देत होती. आता रितेशचं प्रेमाचं भूत डोक्यावरचं पूर्णपणे उतरलं होतं. गुंजनसोबतच्या लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसांची कल्पना करत रितेशच्या मनात अनेक विचार येऊ लागले. तो पुन्हा एकदा गुंजनच्या सोबतीसाठी उत्सुक होता. कसंतरी त्याने गुंजनचं घर आणि सलूनचा शोध लावून एके दिवशी तो गुंजनच्या फ्लॅटवर पोहोचला. अचानक खूप दिवसांनी त्याला समोर पाहून गुंजन मात्र थक्क झाली. गुंजनला आश्चर्य वाटलं. रितेशला तिचा पत्ता कसा मिळाला आणि तो आता इथे काय करायला आला आहे? कशी आहेस गुंजन तू? पूर्णपणे आता बदलली आहेस. आता ओळखताच येत नाहीये तुला. रितेश भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहत होता. गुंजन स्वतः मेकअप करून राहायची जेणेकरून ग्राहक तिच्या सलूनमध्ये येत राहतात. आता तिने आधुनिक फॅशनचे कपडेही घालायला सुरुवात केली होती. तिने तिचे केस कट केले होते आणि रेखीव भुवया तिच्या चेहऱ्याचे सौंदर्य वाढवत होत्या. तिचा रंगही पूर्वीच्या तुलनेत आता उजळला होता. तिच्या तुटलेल्या हृदयाचे तुकडे गोळा करताना तिच्या हृदयातून काच हातात गेल्याप्रमाणे रक्त वाहू लागले होते. पण तिने कधीच तिची हिंमत तुटू दिली नाही. आता ती आयुष्यातील प्रत्येक संकटाला तोंड देऊ शकते. आता रितेश तिच्यासमोर काय करू शकत होता? तू कशासाठी इकडे आला आहेस? ती अगदी नकारार्थी स्वरात म्हणाली. तिचा बेधडकपणा पाहून रितेशला तिचा राग आला, पण त्याने लगेच उत्तर दिले, मी माझ्या मुलाला भेटायला आलो आहे. तू मला माझ्याच मुलापासून वेगळं केलंस. आज अचानक तुला तुझ्या मुलाबद्दल प्रेम कुठून आलं? एवढे दिवस तो कसा असेल याची तुला काळजी पण नव्हती. इतक्या दिवसात तू त्याच्याकडे एकदाही डोकावून पाहिलं नाहीस. गुंजनच्या ओठांवर एक व्यंग हास्य उमटलं. तुला काय वाटतं, मी राजवर प्रेम करत नाही? मी त्याचा बाप आहे. जेवढा हक्क तुझा आहे तेवढा हक्क माझा पण आहे. म्हणजे तू आता तुझा हक्क मागण्यासाठी इकडे आला आहेस का? कायद्याने तुला नक्कीच अधिकार दिला आहे, पण तो माझा मुलगा आहे. गुंजन म्हणाली. मुलाला भेटणं हे रितेशसाठी फक्त एक निमित्त होतं. त्याला गुंजनसोबतच राहायचं होतं. तो म्हणाला, ऐक ना गुंजन, मी तुझा अपराधी आहे. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. शक्य असेल तर मला माफ कर. रितेशची वृत्ती अचानक नरम झाली. त्याने गुंजनचा हात पकडला. तेवढ्यात रितेशच्या गालावर एक जोरदार थप्पड पडली. गुंजनने विजेच्या वेगाने लगेच स्वतःचा हात सोडवला. रितेशचा चेहरा एकदम उतरला. गुंजन असा पाहुणचार करेल याची त्याला अपेक्षा नव्हती. तो काही बोलण्याच्या अगोदर गुंजन म्हणाली, आजच्या नंतर तू मला स्पर्श करण्याची हिंमत केलीस तर यापेक्षा वाईट परिणाम होतील. तू हे विसरू नकोस की आता तू माझा पती नाहीस आणि एक परपुरुष अशा प्रकारे माझा हात नाही पकडू शकत. समजलं तुला? इथून निघून जा.
तिला शिवीगाळ करून रितेश म्हणाला, तू सती सावित्रीचं नाटक करत आहेस. मला माहीत आहे तू कोणकोणत्या मुलांसोबत राहत आहेस. हे सर्व काही मला माहीत आहे. जर त्याच्यासोबत तू खुश राहू शकतेस तर माझ्यात काय दोष आहे? मला हवं असेल तर मी तुझी प्रतिष्ठा पूर्ण शहरात बिघडवू शकतो. मी या थप्पडचा बदला तर नक्कीच घेईल. नंतर गुंजनने केलेल्या बदनामीची धमकी देऊन रितेश तिथून निघून गेला. किती तुच्छ झाला आहे रितेश. ती चेहऱ्यावर उशी घेऊन रडत राहिली. तिचा छळ झाला होता, परंतु तिलाच दोषी ठरवलं जात होतं. या कठीण काळात तिला कुमारची गरज भासू लागली. त्याच्या प्रेमाचा मलम तिच्या हृदयाला दिलासा देऊ शकत होता. तिने कुमारचा नंबर डायल केला. अनेक प्रयत्न करूनही त्याने फोन काही उचलला नाही. तेव्हा ती पर्स उचलून त्याला भेटायला गेली. रितेश कोणत्याही थराला जाऊ शकतो याची गुंजनला खात्री होती. तो गप्प बसणार नाही. तिची बदनामी झाली तर त्याला तिच्या सलून व्यवसायावर परिणाम होऊ शकतो. तिला कुमारला भेटून या समस्येवर तोडगा काढायचा होता. कुणास ठाऊक तिला कदाचित पोलिसांचीही मदत घ्यावी लागेल. कुमारच्या ऑफिसला लॉक होतं. ते पाहून ती निराश झाली होती. तिने एकदा बोलावलं की कुमार धावत यायचा. मग आज तो तिचा फोन का उचलत नव्हता? तिला आठवले, जेव्हा ती कुमारला पहिल्यांदा भेटली होती तेव्हा त्याने तिला त्याचे व्हिजिटिंग कार्ड दिले होते. तिने तिच्या पर्समध्ये शोधले. कार्ड तिला सापडले. त्यात ऑफिसचा आणि घराचा पत्ता लिहिलेला होता. तिने जवळून जाणाऱ्या ऑटोला हाताने इशारा करत थांबवलं आणि त्याला पत्ता सांगितला. धडधडत्या हृदयाने गुंजनने फ्लॅटची बेल वाजवली. एका आंटीने दार उघडले. गुंजनने त्यांना कुमारबद्दल विचारले तेव्हा ती म्हणाली, बेटा तुझं नाव काय आहे? आंटी माझं नाव गुंजन आहे. बेटा तू गुंजन आहेस का? ते सोफ्यावर बसण्याचा इशारा करत ती स्त्री किचनच्या दिशेने धावली. हे सर्व गुंजनला विचित्र वाटलं. ती बसून घराच्या प्रत्येक कोपऱ्याकडे बघू लागली. तेव्हाच त्या काकू आल्या. हे घे सुनबाई, अगोदर हे गोड खा आणि हे पाणी पी. ताई, हे ऐकून गुंजनचा तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता. म्हणजे कुमारने त्यांना सर्व काही सांगितलं होतं. पण घरात त्या काकूंशिवाय इतर कोणीच दिसत नव्हतं. काकूंना पतीही नव्हते. कारण त्यांनी ना सिंदूर लावला ना काही अलंकार घातले होते. गुंजन, काल रात्रीच मला कुमारने तुझ्याबद्दल सांगितलं. गुंजन जमिनीकडे एकटक लावून बघू लागली. गुंजन, मला तुझा घटस्फोटाचा आणि राजचाही काही प्रॉब्लेम नाही. गुंजन आश्चर्याने सर्व काही ऐकत होती. नंतर तर त्या पुढे म्हणाल्या, तीस वर्षांपूर्वी माझ्यासोबत तुझ्यासारखंच झालं होतं. पण मी माझ्या पतीला सोडलं. त्यानंतर मी कधीच मागे वळून पाहिलं नाही. पण अजूनही मी दुसरं लग्न केलं नाही. परंतु आज मी विचार करते, कुमारला वडिलांची सावली असणं आवश्यक होतं. कालचा दिवस निघून गेला, पण आज माझ्यासमोर आहे. जेव्हा मला कुमार आणि तुझ्या नात्याबद्दल कळलं तेव्हा मी ठरवलं माझी सून तूच होणार आहेस. तेव्हाच बेडरूममधून कुमारला बाहेर पडताना पाहून गुंजनला आश्चर्य वाटलं. म्हणजे आंटीला भेटता यावं म्हणून कुमारने हा सर्व प्लॅन केला होता.
मॅडम, लग्नाची तारीख कधी ठरवणार? कुमारने गुंजनला हे विचारताच गुंजन लाजेने लाल झाली. त्यानंतर रितेश पण त्या दोघांच्या मध्ये कधी आला नाही. आता गुंजन कुमारसोबत लग्न करून तिच्या राजसोबत आनंदाने जगत आहे आणि रितेशचा मात्र डॉलीसोबत आता घटस्फोट झाला आहे. डॉलीने त्याला खूप जास्त पोटगीची मागणी करून त्याला पार रस्त्यावर आणलं आहे. नेहमी माणसाने मोत्यांसारखं माणसांची किंमत करायला हवी, कारण जर आपल्या आयुष्यातून ते मोत्यांसारखी माणसे गेली तर आपल्या आयुष्याचा कोळसा व्हायला वेळ लागत नाही. कथा आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका कथेमध्ये.